काय झाले नक्की नेमकी?
चर्चा काहीच नाही, ते उद्या आझाद मैदानचा विषय आहे ना आमचा, तर त्या संदर्भात
अरे काय करतोय यार तू?
अध्यादेश आला तर त्यांचं म्हणणं होतं आझाद मैदानाला जे गुलाल उधळायला येणार आहे तर लई लोक आहेत, असं त्यांचं म्हणणं होतं.
बोम ये ना खालून यार, बोम इथून वरून जाणार आहे काय? ए मोबाईल, अरे मोबाईल,
नका येऊन म्हणून त्यांनी सांगितलं की काय चर्चा नक्की नेमकी झाली, गर्दीच्या नियंत्रणाबाबत काही बोलणं झालं का काही?
त्याचबद्दल की गर्दी भरपूर येईल जर अध्यादेश आला.
अरे मोबाईल दादा, मोबाईल पाठी घे थोडा.
मी त्यांना सांगितलं अध्यादेश आला तर जर तरचा विषय आहे, आत्ताचा नाही. अध्यादेश आला तर आम्ही गुलाल घेऊन जाणार होतो, नाही आला तर मग मात्र मी जाणार.
अरे मोबाईल पाठी घे, हे मोबाईल खाली घे ना भाई, हे मोबाईल पाठी घे ना भाई, मोबाईल पाठी घे ना यार, मोबाईल एवढा.
पण काही आंदोलकांना जे आहे ते आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये पकडलं सुद्धा आहे. काही आंदोलकांनी, मराठा आंदोलकांनी सीएसटीच्या समोरचा रस्ता जो आहे तो जाम केलेला होता दुपारी 1-2 तासांसाठी. त्यानंतर आंदोलकांना आझाद मैदान पोलीस स्थानकात घेऊन गेलेले. त्या संदर्भातची काही माहिती आहे का?
सांगा
अरे याचा
त्या संदर्भातची
दादा मोबाईल येतोय मध्ये याचा.
ते असं
काही माहिती दिली का? कारण की काही मराठा आंदोलक अजून देखील अटकेत आहे मुंबई पोलिसांच्या, कारण की त्यांनी रस्ता जाम केलेला होता.
माहिती नाही मला, आता मिळाली. नाही नाही, बोलणं नाही झालं माझं, मला माहित पण नाही. आता लगेच सांगतो मी ताबडतोब लगेच.
पण तुम्ही त्याची काही माहिती वगैरे घेतली आहे का? कारण की रस्ता जाम केलेला होता सीएसटीच्या समोरचा सगळा.
नाही, आपल्याच माध्यमातून माहिती मिळाली. मी आता लगेच साहेबांशी बोलून क्लिअर करतो ते काय असेल.
परंतु आता काय रणनीती काय ठरली नक्की? तुम्हाला त्यांनी गळ घातली का, का काय घातलं?
अध्यादेश आल्याशिवाय काय करता येणार नाही.
अरे वो ज्योत्स्ना मॅडम मोबाईल मागे घ्या.
आम्ही लय झालं तर तुमचं मन राखायचं असेल तर गुलाल घेऊन यायचं का नाही एवढा विषय त्यांच्या गर्दीसाठी. पण मात्र एक काम सांगितलं, अध्यादेश जर झाले नाही आमचे हे दोन्ही तीन, मी आझाद मैदानाकडे येणार.
ए शांती देवा,
पण ते म्हणले नाही तसं होणार नाही. ते होईल याचा अर्थ ते झाल्याच्या नंतर जर तरचा विषय, त्यामुळे आम्ही त्यांना सहकार्य करू.
पण मुंबई पोलिसांचे तिन्ही मोठे अधिकारी आहेत, नेमका काय संदेश घेऊन आले होते किंवा काय कायदा सुव्यवस्थेचा तुम्हाला विचारणा झाली आहे किंवा काय नेमका रूट संदर्भात?
नाही, जर अध्यादेश आला तर उद्या आले तर ट्रॉफिक मोकळी होईल. चला त्यांचा सन्मान आम्ही त्यावेळेस करू. आमचा अध्यादेश त्यावेळेस आनंदाच्या याच्यामध्ये आम्ही एखाद्या वेळेस त्यांचा मान सन्मान करू. काय त्याला एवढा विषय आहे की टाळता येईल एवढंच होईल. पण अध्यादेश नाही आला तर मी आझाद मैदानाकडे उपोषणाला जाणार आहे, त्यांना सांगितलेलं आहे.
अरे राहू दे ना, आता मोबाईल करते ना ती मोबाईलवर.
ते म्हणले तसं नाही होणार वेळ, ते होणार आहे.
हा कशाला उगाच
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुंबई पोलिसांची उच्चस्तरीय बैठक सुरू आहे, कारण की कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो मराठा आंदोलकांमुळे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पोलिसांचं म्हणणं आहे, त्यामुळे उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. असं काही घडणार आहे का ज्यामुळे ही बैठक घेतली जाते वगैरे काही?
अजिबात अजिबात समज गैरसमज करता कामा नाही. सरकारकडून पण आणि गृह विभागाकडून सुद्धा कोणताही मुलगा काही करत नाही.
शांतता फक्त ते मुंबईत आलेले आहेत, त्यांना गल्ल्या माहिती नाही आहेत,
क्लिअर आता प्रश्न करतो तो.
शांत राहा रे.
त्यांना कोणत्या मार्गाने कोणीकडे जायचं हे माहीत नाही आहे.
हा.
त्यामुळं एखाद्या वेळेस कुणीकडे तरी घुसल्यामुळं त्यांच्याकडून ते ट्रॅफिक जाम होत असेल. त्याचा अर्थ कुठं वाईट घटना करायचा असं एकाही आंदोलकाच्या आमच्या मनात नाही आणि कोणत्याही आमच्या आंदोलकाला अटक करू नये.
पाटील
केलं असेल तर त्याला सोडून द्यावं, कारण सगळे आम्ही शांततेतले इथं. आमचं काय म्हणणं नाही, फक्त आम्ही नाकारत नाही तुमची ट्रॅफिक जाम झाली असेल आणि झाली नाही असं आम्ही म्हणणार नाही. झाली पण असेल, त्यांना माहीत नाही आहे मुंबईतले रस्ते, ते कुंकडून घुसले कुंकून निघले या हिशोबानं ती झाली असं जाणून बुजून अजिबात नाही. तसं कोणत्याही आमच्या आंदोलकाकडून होणार नाही म्हणजे नाही, हे खात्रीपूर्वक सांगतो.
ओके
पण त्यांना पोलीस बांधवांनी
Thank you.
तर एक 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 मिनिट, एक महत्वाचा पाटील, एक महत्वाचा विषय सगळ्यांसाठी आहे.
साथ द्यावी आणि त्यांना सगळ्यांना तातडीनं सोडून द्यावं लगेच.
काय सोशल मीडियावरून 2-3 दिवसांपासून फार हे सुरू आहे की टीव्ही चॅनल्स बातम्या दाखवत नाहीत. वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रमुख वर्तमानपत्र जे आहेत महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्या येत नाहीत. म्हणून सोशल मीडियावर काही संपादकाचे नंबर दिले जात आहेत, काही अधिकाऱ्यांचे नंबर, कर्मचाऱ्यांचे, तर ट्रोलिंग केलं जात आहे, काही काही वाईट साईड लिहिलं जाते.
ट्रोलिंग केलं जातं.
त्या सगळ्या मराठा समाजाला महाराष्ट्रात काय आवाहन कराल वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनलच्या संदर्भात?
नाही, मराठा बांधवांना माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विनंती माझ्याकडून, आव्हान नाही तुम्हाला विनंती माझी, हे सगळ्यांनी साथ दिलेली आहे. आंदोलनाच्या मागणीसाठी सगळ्यांनी न्याय देण्याचे काम केलेलं आहे. आपल्या बाजूनं ते उभा राहिले. एखादा अर्धा वेळ झालंही असेल किंवा याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपल्याला साथ दिली नाही. माझी सगळ्यांना विनंती, आजपासून ते सगळं बंद करा. माझ्या शब्दावरती सगळ्यांनी विश्वास ठेवा. कोणालाही आजपासून काहीही मेसेज टाकून कोणीही बोलू नका, ही माझी तुम्हाला विनंती. आणि माझा समाज 100% आजपासून ते 100% बंद केलेलं दिसत.
पाटील एक शेवटचा प्रश्न आहे.
स्पेसिफिक एक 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 थांब थांब, याच्यावर स्पेसिफिक वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्स असा तुमचा शब्द येऊ द्या.
पाटील एक शेवटचा प्रश्न आहे.
हो, टीव्ही चॅनल सगळे जेवढे टीव्ही चॅनल आहेत न्यूजचे आणि पेपरवाल्यांसाठी सुद्धा, आणि आले असेल नसेल रुसायचं नसतं, आपलं काम आपण करत राहायचं, ते आपल्या बातम्या लावत राहतात आणि इथून पाठीमागं लावलेले आहेत, हेही आपल्याला नाकारता येणार नाही. एखाद्या अर्ध्या वेळेस झालं असं इतकं कुठं लावून घ्यायचं नसतं. आपण समजदारीची भूमिका समाजाने हमेशा घ्यायची, समजदारीची भूमिकेत राहायचंय. आपल्याला न्याय मिळत आलाय, हे बांधव सुद्धा आपले ते लोकांचे नाही. पत्रकार बांधव आणि टीव्ही चॅनलचे बांधव दोघांनाही आजपासून कुणीही काहीही बोलायचं नाही, मेसेज सुद्धा टाकू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती.
अरे मारण्यावरून तर रस्ता कळतोय आम्हाला मारणे. हा साहेब, एक प्रश्न की या आंदोलनामध्ये माध्यमांचा वाटा, रोल महत्वाचा आहे, हे तुम्ही अधोरेखित करू शकाल?
Thank you sir. Thank
हो, केलं मी आत्ताच म्हणलो ना की यांनी आपल्या मागणीसाठी न्याय देण्यासाठी खूप यांनी सुद्धा रात्रंदिवस काम केलंय. त्यामुळे एखाद्या वेळेस एखादी गोष्ट होत असली म्हणजे तीच पकडायची नसते. आपण समजदारीची भूमिका घ्यायची. परंतु सगळ्या मराठा समाजांना माझ्याकडून माझ्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कोणालाही ट्रोल करू नका. आजपासून सगळं बंद करा, काही कोणाला बोलण्याची आवश्यकता नाही. ते आपल्या सोबत येत आणि इथून पुढे सुद्धा राहणार.
पाटील एक शेवटचा प्रश्न आहे. अध्यादेश काढा तुम्ही असं सरकारला म्हणतोय, पण तात्पुरता अध्यादेश काढला तर तो कोर्टात टिकणारा नसणार, कारण की ओबीसी समाजातले अनेक लोक या संपूर्ण संपूर्ण अध्यादेशाच्या विरोधात जो आहे विरोधात या कोर्टात टाकणार आहे, त्यामुळे
झालाय ना तुझा अक्षय.
सर आतमध्ये या ना प्लीज.
तुमची भूमिका काय असेल?
आतमध्ये बोला ना सर, आतमध्ये बोला ना प्लीज.
दोन दिवस देखील कोर्टात टिकणार नाही.
सर आतमध्ये बोला ना सर, आतमध्ये बोला ना सर, आतमध्ये या सर, सर आतमध्ये, सर, सर आतमध्ये या सर प्लीज, आतमध्ये सगळेजण थांबले सर.
दोन दिवस देखील जरांगे पाटील दोन दिवस देखील अध्यादेश टिकणारा नसला, दोन दिवस
सर आतमध्ये, सर आतमध्ये या प्लीज सर, प्लीज सर आतमध्ये या.
काही म्हणल्याने काय होत नाही, कायदा कायदा असतो.
सर आतमध्ये या सर, आतमध्ये या प्लीज.
परंतु तो अध्यादेश टिकणारा नसला तर पाटील साहेब पाटील अध्यादेश दिलेला आहे.
सर आतमध्ये सर, सर सर
हे सोड, हे सोड, हे सोड, हे सोड, हे सोड, हे सोड.
चला आतमध्ये चला.
बसून बोला रे.